काय परीक्षेला चालली काय?
मग काय, यावर्षी गुलाल फिक्स.
अभ्यास झाला?
अभ्यास झाला का हा प्रश्न मला विचारायचा आहे. 3 वर्ष झाला अभ्यास करते, यावर्षी पोस्ट फिक्स आहे. लिहून ठेवा, लिहून. एक पोस्ट आपल्या नावाची आहे. पुस्तकं तोंडपाठ आहेत माझी. विचारते का प्रश्न आत्ता? विचारा, कुठला पण प्रश्न विचारा, काही बी विचारा, आपल्याला काही पण विचारा.
नको नको, आत्ता काही प्रश्न नाही विचारत. जा एक्झामला, छान एक्झाम दे. Best luck.
Thank you, thank you. आज पेपर फाडूनच येणार आहे मी, कमी नाही समजायचं मला.
काय, कसा होता पेपर? काय झालं, अवघड गेला का पेपर?
मेरा तो गजनी हो गया यार, काय आठवलंच नाही पेपरमध्ये मला.
गजनी? तरी मी सांगत होते revision कर, revision कर, revision कर म्हणून, पण आमचं कशाला कोण ऐकतंय.
नुसतंच सांगितलं revision कर, कशी करायची ते सांगितलं का? आता आधी सांगा कशी करायची.
अच्छा, revision कशी करायची ते सांगायचं राहिलं का? आत्ता सांगते, नीट ऐका. काय मग, तुमचंसुद्धा एक्झामला गेल्यानंतर गजनी होतो का? हां, जर तुमचा एक्झामला गेल्यानंतर गजनी होत असेल तर तुमची रिव्हिजनची टेक्निक चुकत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीने revision करता आली पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 5 रिव्हिजनच्या अशा टेक्निक शेअर करणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही revision केली तर कदाचित पहिल्या अटेम्प्टमध्ये सुद्धा तुम्ही पोस्ट मिळवू शकाल. मग काय ऐकायचं आहेत ना revision techniques? Hello warriors, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात warrior officer educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत फक्त revision नाही, रिव्ह्यूचे टेक्निक शेअर करणार आहे. कारण आपल्याकडे revision म्हणजे काय हेच बऱ्याच जणांना माहिती नसतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की एक्झाममध्ये जाऊन आपला गजनी होऊ नये तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ज्या काही 5 टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याच्यातली 5वी टेक्निक अशी आहे की तुम्ही केवळ तेवढी एक टेक्निक जरी प्रॉपरली फॉलो केली तरीसुद्धा तुमच्या सगळ्या सब्जेक्टच्या, सगळ्या टॉपिकच्या, सगळ्या इम्पॉर्टंट पॉईंटची जी revision आहे, एकने मोर दॅन वन revision तुमच्या कंप्लीट होतील आणि एक्झाममध्ये मला आठवत नाही हा प्रॉब्लेम तुम्हाला कधीच येणार नाही. जेवढा अभ्यास तुम्ही केला आहे सगळा तुमच्या लक्षात राहील. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर revision म्हणजे काय हेच आपल्या डोक्यात क्लिअर नसतं आणि म्हणून सगळ्या मिस्टेक होत जातात. कारण Revision म्हणजे काय असा जर प्रश्न विचारला तर जनरली मुलांना असं वाटतं revision करायची म्हणजे जायचं, आपल्या नोट्स किंवा आपली जी पुस्तकं आहेत ते फक्त वाचून काढायचं. याला revision म्हणत नाहीत, त्याला री-रीडिंग म्हणतात. पुन्हा वाचणे आणि पुन्हा भेट देणे, पुन्हा व्ह्यू करणे, विजन करणे याच्यामध्ये फरक आहे आणि इथेच आपण मिस्टेक करत असतो. त्यामुळे परत परत पुस्तकं वाचणं याला revision म्हणत नाहीयेत. ही सगळ्यात पहिली गोष्ट स्वतःच्या डोक्यात क्लिअर करून घ्या. मग आता revision टेक्निकमध्ये सगळ्यात पहिला पॉईंट जो येतो तो म्हणजे तुम्हाला पिरियॉडिक रिव्हिजन्स करायच्या आहेत. म्हणजे एक revision केली आणि झालं असं नसतं. तुम्ही कुठलाही प्रश्न, कुठलाही टॉपिक, कुठलाही कंटेंट तुम्ही रीड केलाय आणि जर तुम्ही एकदा रीड केलात आणि सोडून दिलात आणि डायरेक्ट तुम्ही एक्झामला गेलात तर तुम्हाला त्याच्यातलं काहीही आठवत नाही. एक तर तुम्ही आज रीड केलेला टॉपिक 4 महिन्यांनी एक्झाम जवळ आल्यानंतर परत एकदा रीड करता आणि तुम्हाला वाटतं की माझी एक revision झाली, पण त्याला revision म्हणत नाहीत. तुम्हाला पिरियडिक revision करायच्यात. म्हणजे सायंटिफिकली विचार केला तर आपला ब्रेन कुठलीही गोष्ट घडल्यानंतर एका दिवसानंतर त्याच्यातल्या 60% गोष्टी ज्या आहेत ते विसरत असतो आणि जर आपल्याला त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतील तर आपण 24 तासांनी त्या गोष्टीला एकदा रिवाईज करणं गरजेचं असतं. सो पहिली revision तुम्ही 24 तासानंतर करायला पाहिजे, then तुम्ही 3 दिवसानंतर करायला पाहिजे, then तुम्ही एक आठवड्यानंतर करायला पाहिजे अँड then एका महिन्यानंतर करायला पाहिजे. या पद्धतीने जर तुम्हाला revision करता आली कुठल्याही टॉपिकची तर डेफिनेटली तो टॉपिक तुमच्या लाँग टर्मसाठी लक्षात राहील. साधं उदाहरण घ्या, शाळेत असताना तुम्ही बेचे पाढे कसे शिकलात? शाळेत असताना पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही शाळेत गेलात त्या दिवशी तुम्हाला शाळेची प्रार्थना येत होती का? राष्ट्रगीत येत होतं का? प्रतिज्ञा येत होती का? संविधान येत होतं का? काहीही येत नव्हतं. पण रोज उठून तुम्ही तेच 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 म्हणत होतात, ऐकत होतात आणि त्याच्यामुळे तुमचं ते पाठ झालं. अभ्यास करतानाही तुम्हाला हीच टेक्निक फॉलो करावी लागेल. तुम्ही एकदा कराल अँड then तुम्ही 4 महिन्यांनी त्या गोष्टीकडे पाहाल तर ती गोष्ट तुम्हाला आठवणार नाही. आज एखादी गोष्ट केली आहे, then next day at least 24 आवरनंतर एकदा परत त्या गोष्टीला रिव्हिजिट करा. कशा पद्धतीने करायचं ते मी सांगते. पहिला मुद्दा हा आहे की revision करायची कधी, म्हणून पहिल्या पॉईंटमध्ये revision करण्याची योग्य वेळ तुम्हाला सांगते. एका दिवसानंतर, 3 दिवसानंतर, 21 दिवसानंतर किंवा 1 महिन्यानंतर. ठीक आहे, 3 दिवस, आठवडा आणि 1 महिना. ॲटलिस्ट या 3 revision तुमच्या कुठल्याही टॉपिकच्या झाल्या पाहिजेत. याच्यात तुम्ही दुसरी पण एक मेथड यूज करू शकता. पहिल्या दिवशीचा अभ्यास दुसऱ्या दिवशी रिवाईज करा, पहिल्या आणि दुसऱ्या दिवशीचा अभ्यास तिसऱ्या दिवशी रिवाईज करा, then पहिला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा चौथ्या दिवशी रिवाईज करा. असं 10 दिवसांचे स्लॉट करा.
तुमच्या लक्षात येईल 10व्या दिवसापर्यंत तुम्ही जेव्हा जाल की 10व्या दिवशी जेव्हा तुम्ही ॲक्च्युली revision करायला घ्याल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस तुमचा तोंडपाठ झालेला असेल. 5, 6, 7 जे दिवस आहेत किंवा 7, 8, 9 जे दिवस आहेत तेच फक्त तुम्हाला रिवाईज करावे लागतील. तर ही टेक्निक तुम्ही फॉलो करू शकता. ही झाली पहिली टेक्निक. त्याच्यानंतर दुसरी टेक्निक फार जास्त इफेक्टिव्ह आहे आणि ॲक्च्युअल revision त्यालाच म्हणतात, ते म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉल. ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय? मी तुम्हाला एक पॉईंट सांगितला होता कालच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण बोललो होतो सेल्फ डिस्कशनबद्दल, आणि तिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की काही पॉईंट्स तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. जसं की कुठलाही टॉपिक असेल तर त्याचे हेडिंग्स जे आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवाल अँड then तुम्ही जेव्हा पण वेळ मिळेल किंवा तुमचा अभ्यास झाल्यानंतर रात्री किंवा नेक्स्ट डेला तुम्ही फक्त ते हेडिंग पाहून तुम्हाला त्या कंटेंटमधलं काय काय आठवते त्या टॉपिकमधलं हे तुम्ही पाहाल. सेम तुम्हाला ॲक्टिव्ह रिकॉल करायचं आहे म्हणजे समजा तुम्ही एखादं लेक्चर पाहिले तर <clears throat> ते लेक्चर थांबवा किंवा लेक्चर संपल्यानंतर डोळे बंद करून सगळं आठवा की तुम्ही पूर्ण लेक्चरमध्ये कुठले पॉईंट्स कव्हर केले. तुम्ही एखादा टॉपिक रीड केला, पुस्तक बंद करा आणि पूर्ण टॉपिकमधले कुठले पॉईंट्स तुम्ही रीड केलेत ते आठवा. फक्त आठवू नका तर लिहून काढा. काल परवा एका मुलीने कमेंट केली होती की मॅम, कुठलाही पॉईंट लिहिल्यानंतरच माझ्या जास्त लक्षात राहतो, तर मग मी काय करायला पाहिजे? तर सेम माझ्या बाबतीतही होतं की एखादा टॉपिक फक्त वाचून लगेच तो माझ्या लक्षात राहत नाही. बट मला हा अनुभव आहे की एखादा पॉईंट मी वाचला आणि तो जर मी माझ्या भाषेमध्ये नोट डाऊन केला तर तो माझ्या लगेच फर्स्ट रायटिंगमध्येच लक्षात राहतो. मग <clears throat> माझ्याकडे अक्षरशः घरात अशा पत्रावळ्या पडलेल्या असतात कागदांच्या. कोणाची लग्नपत्रिका मी सोडत नाही, पेपरमध्ये आलेले पॅम्पलेट सोडत नाही, कुठलाही रफ पेपर मिळाला तर त्याच्यावरती मी ते लिहिलेलंच असतं माझं. अशा पद्धतीने गोष्टी माझ्या जास्त लवकर लक्षात राहतात. सो तुम्ही तुमचं पुस्तक बंद करून त्या पद्धतीने रफ पेपरवरती किंवा तुमच्या नोट्समध्ये ते नोट डाऊन करून काढाल पॉईंट्स, मग तुम्हाला कळेल की मी एक धडा वाचलाय, समजा मी 4 पानं वाचले, त्याच्यातलं माझ्या किती लक्षात राहिले. जे तुमचं विसरले ते तुम्ही परत तिथे जाऊन पाहाल की काय तुमचं नक्की विसरलेलं आहे. क्लिअर ही गोष्ट. त्याच्यानंतर तिसरी जी टेक्निक आहे ती आहे की टीचिंग मोडमध्ये जा, टीचर बना. लक्षात घ्या की एखादी गोष्ट स्टुडंट म्हणून जेव्हा तुम्ही अभ्यासताय किंवा तुम्ही फक्त रीड करताय तेव्हा ती तितकी तुमच्या लक्षात राहत नाही जितकी तुम्ही ती दुसऱ्या कोणाला तरी सांगितल्यानंतर, शिकवल्यानंतर लक्षात राहते. आता प्रत्येकाकडे टीचिंग स्किल असतंच असं नाही, प्रत्येकजण तितका कम्फर्टेबल असेलच असं नाही. मग काय करायचं? साधी सिंपल गोष्ट, स्वतःला शिकवायचं. इतरांसमोर आपल्याला बोलायला कसं तरी वाटतंय, इतरांना शिकवायला जाऊ नका, स्वतःला शिकवा. गृहिणी आहात, लहान मुलं आहेत तुमची, मुलांना शिकवा. हिस्ट्री जो अभ्यास तुम्ही करताय, हिस्ट्रीचा अभ्यास एक्झाम पुरता करू नका, त्या गोष्टी तुमच्या मुलांना शिकवा. त्यांना सांगा की इतिहासामध्ये असं झालं होतं, कशा पद्धतीने कुठली घटना घडली होती, छोडो भारत कसं झालं, गांधीजी भारतात आले, तिथून पुढचे त्यांची यात्रा काय होती, राष्ट्रीय काँग्रेस काय होतं, राष्ट्रीय सभा काय होती, या गोष्टी बोला मुलांशी. याने तुमचा कंटेंट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने होईल. घरामध्ये सगळे घरातले लोक बसलेत, एखादी न्यूज चालू आहे, जसं आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवरची मूवी वगैरे येणार आहे, तुम्ही जाहिरात बघितली, जर तेवढं फ्रीडम असेल घरात, then तुम्हाला त्यांच्या लाईफमधली जी गोष्ट माहिती आहे, जी तुम्ही अभ्यासात केलेली आहे, त्यांचा जन्मतारीख असेल, कुठला दिवस साजरा केला जातो, त्या गोष्टी तिथे सांगा, तुमच्या लक्षात राहतील. आणि कोणीच ऐकणार नाही आहे. स्वतः जेव्हा अभ्यास करताय त्यावेळेला त्या गोष्टी रिकॉल करा. किंवा अगदी तुम्ही बाथरूमला जेव्हा जातात, वॉशरूमला जातात, टॉयलेटला जातात, आंघोळीला जातात, जाण्यापूर्वी रूममध्ये आधी तुम्ही जेव्हा जाणार आहात आंघोळीला, त्याच्या आधी पाहून ठेवा बुकमध्ये की मला आंघोळ करेपर्यंत कुठला पॉईंट रिकॉल करायचा आहे, कुठला पॉईंट आठवायचा आहे, आणि तो स्वतःला सांगत राहा. म्हणजे इथे तुमची दुसरी आणि तिसरी technique at a time follow होईल. ठीक आहे, तर हे स्वतःला सांगायचं, स्वतःला शिकवायचं, टीचिंग मोडमध्ये जा, तिथे तुमचा ॲक्टिव्ह रिकॉल पण होऊन जाईल. सो ह्या तीन टेक्निक आहेत ज्या जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केला तर तुम्हाला खूप जास्त बेनिफिट या गोष्टीचा मिळेल. त्याच्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तो मी तुम्हाला पहिल्या पॉईंटशीच कनेक्ट करून सांगितलेला होता की ही revision ही तुमची एक हॅबिट झाली पाहिजे. revision तुमची हॅबिट झाली पाहिजे. मग आता revision करण्यासाठी तुम्ही ही मेथड जी आहे, तुम्ही काय कराल, दिवसातलं तुमचं अभ्यासाचं स्केड्यूल कसं जरी असलं, कसंही असेल, कितीही बिझी असेल, तरी दिवसातले ॲटलिस्ट 10 मिनिट्स हे तुमचे रिव्हिजनसाठी ठरलेले असायला पाहिजेत की त्या 10 मिनिटामध्ये मला revision करायचे. मग ती revision तुम्ही कशी कराल, जे पहिलं मी सांगितलं तुम्हाला की केव्हा करायचे, मे बी तुम्ही 2 दिवसापूर्वी एखादा टॉपिक वाचलाय, त्याचा आज तिसरा दिवस आहे, त्याची revision तुम्ही कराल, किंवा एखादा टॉपिक वाचून 7 दिवस झाले त्याची revision कराल, किंवा एखादा टॉपिक वाचून 1 महिना झाला किंवा 21 दिवस झाले तो टॉपिक आठवाल, त्याची revision कराल. किंवा जे मी म्हटलं की तुम्ही टीचिंग कराल, ॲटलिस्ट 10 मिनिटासाठी टीचिंग कराल, किंवा मी म्हटलं ॲक्टिव्ह रिकॉल कराल, ॲटलिस्ट 10 मिनिटासाठी ते ॲक्टिव्ह रिकॉल कराल. किंवा तुम्ही एक सवय स्वतःला लावून घेऊ शकता की स्वतः जो काही टॉपिक अभ्यासत आहात त्याच्यातले जे अवघड पॉईंट आहेत, त्याच्यातले जे कीवर्ड आहेत ते तुम्ही स्वतःच्या आवाजामध्ये मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत जा जेव्हा तुम्ही अभ्यासत आहात तेव्हा. अँड then at least 10 minute दिवसातले देऊन ते जे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत तुम्ही स्वतः केलेले ते तुम्हाला ऐकायचे आहेत. म्हणजेच पहिली टेक्निक मी सांगितली तुम्हाला, पिरियडिक revision करा, किती कालावधीनंतर करायला पाहिजे तर ते जास्त इफेक्टिव्ह होईल. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉल करा, कारण त्याचा जास्त बेनिफिट होतो. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली टीचर बना. चौथी गोष्ट सांगितली मी at least 10 minutes every day. सुरुवातीला कठीण वाटेल, बट एकदा तुम्हाला हॅबिट झाली या गोष्टीची की 10 मिनिट तुम्हाला कुठूनही कसेही मिळतात. जे स्टुडंट 100 डेज चॅलेंजमध्ये आहेत, म्हणजे 135 डेज असेल किंवा 175 डेज असतील, तुमच्यासाठी रात्रीचं जे तुमचं व्हिडिओ डिस्कशन आहे तेच तुमच्यासाठी revision ची बेस्ट टेक्निक आहे. सो तुम्ही ती फॉलो करा. सो मी तुम्हाला 4 टेक्निक सांगितल्या आणि आता येते ती टेक्निक जी टेक्निक मी म्हटलं की तुम्हाला बाकी काही फॉलो नाही करता आलं, एवढी एक जरी टेक्निक तुम्ही फॉलो केली तरीसुद्धा तुमचे सक्सेसफुल होण्याचे चान्सेस फार जास्त वाढतात. आणि ती टेक्निक म्हणजेच क्वेश्चन सॉल्विंग. कुठलाही टॉपिक रिवाईज करण्याचा सगळ्यात बेस्ट ऑप्शन कुठला असेल, सगळ्यात बेस्ट मार्ग कुठला असेल, तो म्हणजे त्या टॉपिकवरचे मॅक्झिमम क्वेश्चन सॉल्व करणे. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्ही क्वेश्चन सॉल्व केले, क्वेश्चन सॉल्विंग म्हणजे revision नसते, आमचा वेळ क्वेश्चन सॉल्विंगमध्ये गेला, प्रश्न सोडवण्यात वेळ गेला, मग आम्ही अभ्यास कधी करायचा. जसं की तुम्हाला जर विचारलं की तुमच्या अभ्यासामध्ये काय चुका होतात, तर तुम्ही अशा चुका सांगतात की revision नाही केली, अभ्यासामध्ये सातत्य नाही, बऱ्याच गोष्टी अशा. या सगळ्या ज्या काही चुका आहेत तर तुम्ही जर त्या गोष्टी करत नाही तर तुम्ही अभ्यास म्हणजे काय करताय, ठीक आहे. तर जेवढे तुम्ही क्वेश्चन सोडवाल, इथे तुमची revision कशी होते, समजा तुम्ही कुठलाही एक टॉपिक अभ्यासलेला आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही अर्थशास्त्र अभ्यासताय, अर्थशास्त्रामधला तुम्ही राष्ट्रीय उत्पन्न टॉपिक अभ्यासला. आता तुम्ही काय करताय, तुम्हाला तो टॉपिक रिवाईज करायचा आहे, ॲक्टिव्ह रिकॉल करू शकता तुम्ही, 10 मिनिट्स एव्हरी डे सांगितलं त्या मेथडने तुम्ही जाऊ शकता, टीचिंग करू शकता तुम्ही. पण या सगळ्यापेक्षाही जास्त बेस्ट काय राहील की तुम्ही राष्ट्रीय उत्पन्नावरचे प्रश्न सोडवले. आता जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला ते आठवावंच लागेल ना की काय आहे, आणि जे तुमचं चुकतंय, जे तुम्हाला आठवत नाहीये ते परत एकदा बुकमध्ये जायचं आणि ते पॉईंट्स जे आहेत ते फाइंड आउट करायचे, तेवढे पॉईंट परत एकदा रीड करायचे आणि समजून घ्यायचे. तिथे तुम्हाला री-रिडिंगची गरज पडेल, कारण जोपर्यंत तुमचं पहिलं रीडिंग झालेलं नसेल तोपर्यंत तुम्हाला revision करता येणार नाही. आणि revision मध्ये जे काही तुम्हाला विसरल्यासारखं वाटतंय त्याच्यासाठी अगेन तुम्हाला थोडंफार परत एकदा बुकमध्ये जावं लागेल जिथे तुमचं विसरल्यासारखं झालंय त्या ठिकाणी. सो री-रिडिंग आणि revision मधला डिफरन्स जो आहे तो आधी समजून घ्या अँड then या टेक्निक्स फॉलो करा. जर तुम्ही या 5 टेक्निक्स प्रॉपरली फॉलो केला तर तुम्हाला खूप जास्त बेनिफिट जाणवेल. आज जाणीवपूर्वक मी व्हिडिओचा टाईम जो आहे तो कमी ठेवला, त्याच्या पाठीमागे रिझन पण आहे की तब्येत पण ठीक नाही आहे, म्हणजे कपॅसिटी नाही आहे, बट revision टेक्निकसाठी इतकी रिक्वेस्ट आलेली आहे सगळ्यांची की revision technique तुमच्यासोबत शेअर करणं गरजेचं आहे. परत एकदा सांगते मी, सगळ्यात पहिल्यांदा तर रिव्हिजनचे टप्पे ठरवा, पिरियडिक revision करा. कुठलाही टॉपिक अभ्यासल्यानंतर 2 महिन्याचा 3 महिन्याचा गॅपमध्ये नका पडू देऊ. आज वाचलाय तर 2 दिवसांनी म्हणजे उद्याच्या दिवशी तो टॉपिक रिवाईज करा, 3 दिवसांनी एकदा करा, आठवड्यानी एकदा करा अँड then महिन्यानी एकदा करा. टॉपिक परफेक्ट होऊन जाईल. दुसरी गोष्ट, ॲक्टिव्ह रिकॉलची सवय लावा. डोळे बंद करा किंवा पुस्तक बंद करा, लेक्चर बंद करा अँड then जेवढं काही तुम्ही अभ्यासलेलं आहे ते पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून काढाल, म्हणजे नोट डाऊन कराल आठवून, कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा कशातही न पाहता, आणि जे विसरले ते तुम्ही परत जाऊन पाहाल. Then तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की टीचिंग मोडमध्ये जर तुम्ही टीचर जर बनाल, स्वतःचे बना कोणाचेही बना, एखाद्या गोष्ट शिकवल्यानंतर समोरच्याला एक्सप्लेन केल्यानंतर जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात राहते. मी जेव्हा इनिशियली स्टडी करत होते तेव्हा मी याच पद्धतीने करायचे की एखादा पॉईंट मला जर नाही लक्षात राहते तर तो मी एक्सप्लेन करायचे. मी असं अज्युम करायचे की मीच माझ्यासमोर बसले आणि मी अक्षरशः असं सांगायचे की सुप्रिया अगं हे असं असं आहे, आणि ते तुमच्या लक्षात राहतं. Then चौथा पॉईंट मी तुम्हाला सांगितलं होता की ॲटलिस्ट 10 मिनिट्स डेली रिव्हिजनसाठी द्यायचे. हे करा, तुम्हाला एक आदत बनून जाईल, सवय लागून जाईल आणि मग परत तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. अँड then सगळ्यात इफेक्टिव्ह टेक्निक, जो पण टॉपिक तुम्हाला रिवाईज करायचा त्याच्यावरचे क्वेश्चन्स सॉल्व्ह करा. क्वेश्चन सॉल्व्ह केले की तुमची revision ॲटोमॅटिकली होते, कारण जेव्हा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करताय तुम्हाला तो डाटा रिव्हिजिट करावाच लागतो, कारण जोपर्यंत तुम्ही रिव्हिजिट करत नाही तुम्हाला ते आठवणार नाही आणि तोपर्यंत तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही. आणि जरुरी नाही की ते प्रश्न MCQ टाईपमध्येच असायला पाहिजेत आणि 4 ऑप्शनच असायला पाहिजेत. प्रश्न कुठल्याही फॉर्मॅटमध्ये असू शकतात. एखादा प्रश्न तुम्हाला जो आपण हे म्हणतो दीर्घोत्तरी प्रश्न, डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा पण एखादा प्रश्न एखाद्या टॉपिकवरचा असू शकतो, तिथे तुम्ही ते पॉईंट्स जरी असतील आठवले तरीसुद्धा चालू शकतं. तर ह्या 5 टेक्निक फॉलो करा, तुम्हाला revision काय असते हेही समजेल आणि त्याचा फायदा काय होतो हेही समजेल. फक्त revision म्हणजे परत वाचायचे परत वाचायचे हे करत बसू नका. परत तुम्हाला मग वाटतं एक्झाम झाल्यानंतर की मी 4 revision केला पण मला पेपरमध्ये काहीच नाही आठवलं, काहीच फायदा नाही झाला, आणि मग काय सांगतात लोक revision करा. चुकीच्या पद्धतीने कराल तर गोष्टी चुकतच जातील. ठीक आहे. सो तुमच्या ज्या काही शंका होत्या त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी मला आशा आहे. अँड अगेन माझ्या लक्षात आहे की मोबाईलचा वापर कसा कमी करावा याच्यावरचा एक व्हिडिओ बाकी आहे. टॉक्सिक पीपलला कसं डील करायचं जर ते फॅमिलीमध्येच असतील, हा एक व्हिडिओ पेंडिंग आहे. आणखी कुठला असा डाऊट तुमच्या डोक्यात सध्या येतोय का की तुम्हाला असं वाटतं की त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून तुम्हाला मिळू शकतं किंवा तो एक तुमच्या स्टडीमधला अभ्यासातला एक मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्याचं सोल्युशन या व्हिडिओच्या माध्यमातून मिळू शकतं, तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. रिव्हिजनच्या ज्या टेक्निक मी तुम्हाला सांगितली याच्यातली कुठली टेक्निक तुम्हाला असं वाटतं की बेस्ट आहे आणि ती तुम्ही फॉलो करायलाच पाहिजे, ती टेक्निकसुद्धा मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. ज्या टेक्निकला मॅक्झिमम म्हणजे फीडबॅक आलेला असेल तर ती टेक्निक घेऊन आपल्याला काही करता येते का क्रिएटिव्ह पुढे अभ्यासासाठी तुमच्या, त्याच्यावरती आपण डेफिनेटली विचार करूयात आणि तसा काहीतरी एखादा नवीन उपक्रमसुद्धा आपण घेऊन येऊ शकतो. त्यामुळे ते न विसरता सांगा. हे व्हिडिओ जे मी तुमच्यासाठी घेऊन येते हे तुम्हाला हेल्पफुल वाटतात की नाही हे तुमच्या फीडबॅकमधूनच मला समजणार आहे. जर हेल्पफुल वाटत असतील तर लेक्चरला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा यापूर्वीपासून पाहताय पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.